नमस्कार मित्रांनो, तर आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आलेलो आहे गव्हाला पाणी सोडाय. तर तुम्हाला मी दावू शकतो किती मोठा गहू झालाय आणि काळोखी तर भरपूर आलेले. एक परवाच काय तर फवारणी केलती, परवा नाही एक दहा सात सात आठ दहा दिवस झाला असते तेव्हा फवारणी केलती. त्याच्यानंतरचं पीक इतकं भारी आलंय का नाही बोलायचं कामच नाही. कली प-, आपल्या शेजाराचं ती पण पीक धावतो आणि ही पण पीक धावतो, म्हणजे त्यात थोडी काळोखी कमी आहे ना, आपल्या थोडी जास्त प-, काळोखी आहे, एवढाच फरक आहे. त्यांनी आपल्या, अ, एक दोन दिवस आधी, अ, आळ-, फवारणी केलती ह्याला पिकाला, आणि त्याच्यानंतर आपण एक दोन तीन दिवसानंतर केलती, पण तरी पण काळोखी बघा आपल्याला लवकर दिसायला लागल्या. तर मी तुम्हाला ती काळोखी धावतो, चला तर मग चला, मी तिकडेच निघालोय तुम्हाला दावायला मित्रांनो. तर हे बघा पाणी दिसत असेल तुम्हाला सारेतनी, हे आपल्या ह्याच्यात पाणी पाजलेलं आहे आणि ही शेजाऱ्यांचं आहे, ही शेजाऱ्यांचं आहे. तर वर तरू दिसत, त-, तरू आलेलं दिसत असतील हो का, हो का हे? तरी, अ, इतकी अशी काळोखी दिसत नाही. ह्यात आणि ह्यात फरक तुम्हाला दिसत असेल, इकडे जास्त काळोखी आहे, इकडे कमी काळोखी आहे. ही शेजाऱ्यांचा आणि ही आपला आहे. ठीक आहे, सगळं पाणी गच्च झालंय. तर मित्रांनो आपल्याला त्यां-, त्यांनी बोलवलंय वर मम्मीनं, तर तिकडे निघालूया, बघूया काय म्हणते. पाणी आता झाले तीन सर राहिले त्या, सकाळी आलतो पाजायला, म्हटलं व्हिडिओ बनवायचं पण राहून गेला, काहीतरी घरात काम लागलं परत गेलो, आजोबासनी तर सोडलेलं. तर आता चला बघूया मम्मी काय म्हणते. बघा ते पुढं आहे, ते दिसत असतील तुम्हाला. तर मित्रांनो तुम्हाला इथं जरा, अ, हिरवं म्हणजे असं काळोखी दिसत नसेल, इथं हरिव आहे, कारण इथं जास्त पाणी वापरलंय त्यामुळे याचा कलर जरा वेगळा राहिलाय, म्हणजे ही झालेला नाही, काय म्हणतो आपण, अ, काळोखी आलेला नाही, जरा इथं थोडंसं पीक खराब झालंय. तर आता बघूया युरिया जरा टाकूया तिथं, म्हणजे अजून चांगलं येईल. तर आता पाणी ही दोन तीन सर राहिले त्या होत्याला, तर आपण मोटर बंद करायला जावं. चला जाऊया, आता होईलच पाणी थोड्या वेळानं.
अरे उद्या येणार आहे काम करायला बिलाव करायला, म्हणून तुला म्हणलं, बाकी काय विषय नाही.
तर मित्रांनो पिशवी आपण घेतले ते आता घरात देऊया आणि मग मोटर बंद करायला जाऊया. हे संजय इधर इधर.
तर आता चला पिशव्या ठेवल्या त्या जा झाड दिसणं जाऊन पहिले मोटर बंद करावी, मग तिकडच्या रानात पण जायचं आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण आता आलोय मोटर बंद कराय. तर पहिले झाड दिसणं जाऊन मोटर तेवढी बंद करावी. तर ही सगळं पीक किती भारी आलंय बघा, हो का, हे बघा. हा उंची बिंची भरपूर आले, चांगलं आलं हे पीक. हे बघा मक्यान हे नाही, मक्यान नाही, हा काय हायब्रिड असावं, मस्त आलं हे पण. ही सगळं खूप चांगलं आलंय. तर आता आलोय मोटर तेवढी बंद करतो. तर मित्रांनो आता आपण मोटर बंद केली आहे. तर आता पाणी बंद झाले. आता आपण तिथनं सरळ म आबासनी आणि मम्मीला घेऊन दुसरीकडे जाय, त्या आपल्या त्या ऊस लावल्या रानात जायचं. तरी बंद करूया आणि जाऊया तिकडे. काल मित्रांनो काय कॉन्टेंट टाकाय नव्हताच, म्हणजे आता टाकावं काय, कॉलेजात नाही असं होतंय की आल्यावर कवा असं जेवून झोपतोय असं होतंय. कसं होतंय काटा येऊन जातोय पूर्ण, तरी पण नाही कॉलेजमधलं थोडंफार होईना का काहीतरी करायचंच म्हणून आपलं थोडंफार थोडंफार व्हिडिओ बनवायचं म्हणून काहीतरी आपलं बनवायचं. असं वेळ मिळत नाहीच आपल्याला कॉलेजमध्ये. तर आता आलोय गाडीपाशी. तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय आता आपण ऊसाच्या रानात म्हणजे आपलं ऊस लावला आहे तिथे आलेलो आहे. तर मम्मी ना आबा वर गेली ती ती मग काय म्हटली ती की बाबा वरनं जरा बघून येतो पीक कसं कसं आहे. तर म्हटलं या जावा, मी कांद्याला पाणी पाजून घेतो. तर आता चला ती गेली तर आपण कांद्याला पाजून पाणी घेऊया. तिथं तर तुम्हाला दा धावतो पाणी बघा ते चालू आहे तिकडं पुढं पटा लावलेला दिसेल तुम्हाला तिथं. तिथं पाणी लावलंय, पण हे तिकडे इकडं आलोय म्हणजे आवाज लय त्या पाण्याचा या लागलाय. तर आता होईल हे दहा वीस मिनिटात लगेच पाणी होईल, कारण प्रेशर आहे पाण्याला. हे बघा कांद्याला लावलंय आता ही पाणी, ऊसाला काय लगेच गरज नाही, एकदा पाजलं एक आठ दिवस झाला असतील पाजून, आणि एक सात आठ दिवस सात आठ दिवस म्हणजे सोळा दिवस होते, आठ दोन सोळा सोळा दिवसांनी म्हणजे पंधरा सोळा दिवसांनी पाजायचं. तर आता कांद्याला पाजून घेऊया. ही बघा. तर मित्रांनो तुम्हाला दाव का आंब, आंब्याला मोहर किती आलाय. यंदा भरपूर आंब खाया गावणार आहे. बारकसच झाड आहे, एक दोन वर्षापूर्वी लावलेलं होतं. तर यंदा मोहर बहु चांगला आलाय. तर ही बघा बघा इथे छोटं छोटं आंबा आलेलं दिसतं बघा इथं छोटं छोटं आंबा आहे. इथं आहे, इकडं पण आहे, आणि इकडं तर सगळ्यात मोठं झाड आहे.
सगळीकडे आंबा असं यंदा भरपूर आंब, कच्चा आंब खायला लय भारी वाटते, कारण त्याचा स्वादच वेगळा असते. मीठ टाकायचं जोरात असते ते आंब. मित्रांनो कच्चा आंब कुठे बी गेला असं गावाकडे आला असं नाही तुम्ही, समजा बाहेर असला शहरात, तर कच्चा आंब ही खाल्लेलं लय भारी. पिकलेला खाताय तुम्ही, पण कच्चा आंब खावा, लय भारी वाटेल तुम्हाला. तर बघा आता काय झालंय, आता हे आले भांगलायला रान, तर आता हे भांगलून घेतलं पाहिजे. मेथी सगळं ही यातच लावलंय, कोथिंबीर कोथिंबीर बी लावली काय माहित नाही, हा कोथिंबीर पण आहे. पाणी चालू आहे तर वरनं चला जाऊन ये, तिथं थांबली तिथं बघूया ती काय करते ती. हे बघा सगळी ही भाजी आहे, ही भाजी तुम्ही म्हणशीला तण बिन आहे, तण नव ही भाजी आहे. ही कोथिंबीर आहे, ही हरभरा आहे आणि ही मेथीची भाजी आहे. ही ही मेथी आहे, तण थोडं थोडं आहे, पण ती काय आता झालंय सगळं मिक्स होईत निघालंय, त्यामुळे कळणं झालंय तण कोथिंबीर मेथी मिक्स होईल. पण आता भांगालताना व्यवस्थित ध्यान देऊन भांगायला पाहिजे. तर तिकडे जरा ह्यांच्याकडं जाऊया, वर थांबली ती, बघूया तिकडं. तर इकडे कमी दिसेल तुम्हाला, इकडे कमी दिसतंय. तण आहे हो का, तण इथं आहे तेवढं. आता एक दोन तीन दिवसांना लगेच भांगलाय चालू करायचं. हरभरा पण चांगला आलाय, हरभऱ्याला काय वादच नाही, फक्त जगायला पाहिजे महत्वाचा. तर मित्रांनो हे आपल्या नानाचा ऊस आहे आणि हे आपला ऊस आहे. हे चांगला आहे, दोन्ही पण ऊस चांगला आहे ते. आणि मक्यान लावलंय ही मध्ये आपल्या जनावरांनी खायला चारा लावलाय, भारी आलंय, चांगला आहे पीक.
भाजी नाही उपटून न्या.
हं?
मेथीची भाजी उपटून न्या म्हणायचं.
मित्रांनो तुम्ही बघू शकताय ही पूर्ण भरल्या, कांदा इथंपर्यंत आहे ती, ही पण पूर्ण भरल्या. आपल्याला कांद्यापुरतं लावायचं म्हणून ह्या दोन बंद केले, ते आता पाणी हळूहळू बंद होईल. तर ह्या कडेच्या सोडे ह्या सोडलंय, ही बी आले भरत, आणि ह्या दोन तीन आहेत तेवढ्या. तर मित्रांनो आता थोडंसंच पाणी राहिले, एक दोन सर राहिले त्या, तेवढ्या घेऊया पाजून निवांत. ही बघा भाजी, एवढी भाजी आहे मेथीची, तिकडं आणायला लागली ती अजून भरपूर. आज मेथी भरपूर खाया गावणार, मस्त राहिलं बघून आता ती. तर मित्रांनो इकडच्या दोन तीन ह्या तीन झाल्या त्या, ही एक राहिल्या, ही काय पूर्ण झाल्याच, तिथपर्यंत कांदा आहे ती, तिथं तिथं वर झालंय. ही तेवढी राहिली तेवढी करून घेऊया. आणि ही कडेची कडेच तेवढी राहिली, तेवढी करून घेऊया. तेवढं पाणी पाजून घेऊया, म्हणजे पाणी पूर्ण होतंय. म्हणजे एकच राहिली आता. तर मित्रांनो आता झालंय पाणी पाजून, ती बंद केली. आता आपण जाऊया घरला, जनावरांच्याकडे बी जायला लागणारच आहे. तर बघू शकताय वा वाटत आपल्याला सरपंच काठ पडलेलं आहे आपलं. तर बघू शकताय त्यासनी मेथी द्यावी म्हणली, मेथी नाही कशाची भाजी. तर मित्रांनो मेथीची भाजी आता दादानी ह्याला लागली, म्हणजे सरपंच आपलं. तर तुम्ही बघू शकताय, हे बघा त्यांना आणि थोडं द्यावं म्हटलं.
पुन्हा
बस का दादा?
तिकडे आधी येडं येडं मारला की हे करा. हम्म, हम्म. जाताना फुलं भेळायचे.
भरपूर आहे.
काय राणीला इसकट आली हो म्हणून इसकाटून बसली सगळ्या मुलखात भाजी.
तर मित्रांनो एवढं पूर्ण गटुळं भरून आपण मेथीची भाजी आणि कोथिंबीर घेतल्या. किती दिवस बघायचं काम नाही आता, आठवडाभर दुसरी काय भाजी खायची नाही, नुसती मेथी खायची, सुटी द्यायची नाही. चला आता घरला जाऊया. जर आजचा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पहिली गोष्ट कमेंट करत राहा, काय ना काय तर कमेंट करा, पण करा. आणि आजच्या ब्लॉगला इथेच एंड करूया. तरी बघा गटोळ किस्त भरलंय गटोळ, नुसती भाजी, आठवडाभर भाजी खायची.